नमस्कार, मी गायत्री एबीएस न्यूज मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. इम्रान हाशमीचा आगामी चित्रपट आवारापन टू ची शूटिंग झाली सुरू.
अभिनेता इम्रान हाशमी गेल्या काही काळापासून त्यांच्या आवारापन या हिट चित्रपटाच्या आवारापन टू या सिक्वेलसाठी चर्चेत आहे. ताजी बातमी अशी आहे की त्याने बँकॉकमध्ये चित्रपटाचे शूटिंग सुरू केली. निर्मात्यांनी इंस्टाग्रामवरून मुहूर्तांच्या छायाचित्रांचे शेअर करत लिहिले की, तेरा मेरा रिश्ता पुराना भाई ही ओळ दोन हजार सातच्या आवारापन चित्रपटातील सुपरहिट गाण्यांवरून घेतली आहे. निर्मात्यांनी विशेष भट यांनी सोशल मीडियाद्वारे ही घोषणा केली. चित्रपटाची कथा बिलाल सिद्दीक यांनी लिहिली आणि नितीन कक्कर यांनी दिग्दर्शित केली. हा चित्रपट तीन एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होईल. वृत्तानुसार चित्रपटाचे पन्नास टक्के शूटिंग बँकॉकमध्ये होणार आहे. विशेष म्हणजे इम्रान अभिनेत्री दिशा पटनीसोबत स्क्रीन शेअर करताना दिसेल. निर्मात्यांकडून अधिकृत दुजोरा अद्याप बाकी आहे. आवारापन दोन हजार सातमध्ये प्रदर्शित झाला आणि जवळजवळ अठरा वर्षांनंतर निर्माते त्यांचा सिक्वेल घेऊन परतत आहेत. इम्रान पुन्हा एकदा त्यांचे लोकप्रिय पात्र शिवम पंडितांच्या भूमिकेत पडद्यावर दिसेल. कामाच्या बाबतीत इम्रान सध्या त्यांच्या तेलुगू पदार्पणाच्या मुळे चर्चेत आहे, ज्यामध्ये तो खलनायकाची भूमिका साकारेल. A B S news Marathi.